मॉर्निंग सगळ्यांना. सकाळी सकाळी बघा इकडे साहिल करत आहे ब्रश. चला बघा, मी इथे चाय मांडलेला आहे, इथे पाणी गरम करायला ठेवलेलं आहे, इथे साहिलसाठी दूध गरम करायला ठेवलं आहे. चला आता हे झाला का साहिल? चला, साहिलला वेळ झालेला आहे, साहिल करते ब्रश. आरची काय करत आहे बघू. चला, आरची करत आहे इकडे तयारी. कशाला साहिल, तू ब्रश कर ना.
बरोबर बॉडी.
बघा आरची इकडे तयारी करत आहे. चल ना, उठ ना, चले लवकर ये ग. चल आता चहा वगैरे पिऊन घेते आता बढिया मस्त. अरे कशाला मस्ती सकाळी सकाळी. चहा पण उकडत आहे. चला आता साहिलसाठी दूध गरम करायला ठेवलं आहे आणि मी हा पाणी गरम करून घेतलेला आहे. हा पाणी पण पिते आणि चहा पण पिते. साहिलनं चाय आणलेली आहे, चाय पिते आता, अमृततुल्य चाय. चला चाय पिऊ. बघा साहिलने चाय घेतली.
जेवायसाठी स्वयंपाक?
आ करण नाही आहे ना.
जेवायसाठी स्वयंपाक.
ते बघा, मी आता कपडे आणले शिलाई मारायला. शिलाई <laughs> फडफडच उडते. शिलाई मारलेला कपडा पडते बाई बडा बडा. मी आता कुठे आली आहे आणि ते साहिल फोनवर लागलेला आहे. बघा, इथे साहिल आहे. आई जात नाही. हे बघा घर आहे. चला आता जायचं आहे हळदीचं जेवण, हळदीचा कार्यक्रम आहे आता. तयारी झाली माझी. आई पण चालली.
तुम्ही चांगली ना साडी घेऊन पाहू द्या म्हणून.
काय नाही हो, जा ना आता. जा, साडी चेंज करून ये.
हो.
जा, चला आता जेवण करायला जाते आम्ही आता तयारी झाल्यानंतर.
चला, कोणा चला जेवण करायला आता जातो आम्ही.
हा.
तयारी करतो.
चला.
ठीक आहे.
हा, ठीक आहे. साहिल पण तयार झालेला आहे. बघा कसं वाटतं साहिल. साहिल पण तयार झाला आहे. इकडे तानियानं मेहंदी काढली. हो, वा, मस्त. वा, मस्त.
चांगलं तिच्या काय तुला काय वाटते?
कोणाला रे?
वाटत होतं.
इकडे ताई पण तयार झाली. मस्त केस विस करणं तयार. छान, एक नंबर. हा, क्लचर छान वाटत आहे स्टोनच्या. हा, मस्त.
खूप दिवसाचे आहे ना, लावतच नाही.
हो का? पण बराबर लागला नाही.
तिरपा झाला.
हा, तेढा.
सरळ थोडंसं.
चल.
त्यांना हाताने असं लोकं.
पिवळा ड्रेस. छान वाटत आहे. ए, शिवलेला आहे का हा?
हो.
कापड घेतला आहे ना?
कापड घेऊन शिवला ना.
हो, छान वाटत आहे, मस्त, बढिया. कापड घेऊन. पण कंबर पण हे नाही होईल.
नाही, तू घालून बघ, तू घालून बघ. बरोबर आहे तो.
आहे पण
एवढू का म्हणे, एवढ्याले शिलाई मरे ना म्हणे ना.
हो. नाही तर घालून बघशील पहिले.
ते कमीच मारली मी ना.
कमी मारली.
थांब, दाखव, दाखव.
काय केवढी दिसते. अच्छा.
घालून बघशील.
भय झाला ना बरोबर. आता फिटच पाहिजे चांगला.
फिटच पाहिजे, तेव्हा छान वाटेल.
पाहिजे.
कमरेतच. हा, हा.
मग तेव्हाच कंबर मस्त उमटून दिसते.
फ्रॉक, हा, तेव्हा फ्रॉक टाईप आहे ना हा. तेव्हा छान वाटते.
जाऊ.
कुठे चालायचं आहे?
कुठं काय रेडी झाली आहे?
तर आता लताईची पण तयारी व्हायची आहे ना. मग लताईची तयारी झाल्यावर हा, आणखी प्रगती ताई यायची आहे.
झाली. प्रगती येईल तेव्हाच ना.
पहिले प्रगती बरं काय साडी घालणार.
मग?
मग नाही बरं.
चला, आता जाते जेवण करायला. वेळ आहे तरी पण तयारी व्हायची आहे.
इथंच 9 वाजता तुम्ही जेवण करायला.
किती वाजले आता? 7:30 वाजले ना.
7:45 झाले.
हा?
हा.
हा, 7:45 झाले. मग? चला आता.
जीन्स टॉपच घालू का?
कोण?
बाई, काय तयारी?
कोणाची? कोण?
प्रगती झाली.
आली नाही तर का मग? बापरे, कसा हात.
एक 5-5 मिनिटात.
हा? हा, हा.
थंडी लागली साईडला.
थंडी लागत आहे नाही तर का? किती आलं तर आपल्याला किती थंडी लागली मस्त.
मस्त लागलं थंडी.
अंगात थंडी भरली.
माझा रोजच भरते. त्या अंगात पहिल्यांदा भरली.
बापरे, अंगात बघा ना, स्वेटर वगैरे आहे. ती थंडी आहे ना, एवढं गाडी स्पीडनं. असे थंडीनं अकडून जाते माणूस. तरी बांध बुंद करून आले पूर्ण पॅक करून, तरी तेवढी थंडी नाही पण आता.
नाही ना.
बाय.